या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये ही पहिलीच वेळ बजेट पळवायची नाही SC STचं बजेट. ह्याच्या अगोदर सुद्धा सामाजिक न्याय मंत्री हंडोरे साहेब असताना सुद्धा अजित पवार यांनी सामाजिक न्यायाचं बजेट पळवलेलं आहे. ही दुसऱ्यांदा वेळ आहे आणि महाराष्ट्रामध्ये SC आणि STचं बजेट त्या ठिकाणी पळवलेलं आहे. त्याच्या निषेधात आज अंबाजोगाईमध्ये हे पालकमंत्री आणि अर्थमंत्री अंबाजोगाईमध्ये आले असताना भीमशक्तीच्या वतीनं आम्ही त्यांना भेटलो आणि त्यांना सांगत दिलं की जी लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही लाडकी बहिणीचं नाव पुढं करून जे लुटालुटी, सामाजिक न्याय विभागाची लुटालुटी या महाराष्ट्रामध्ये जे चालू आहे, हे लुटालुटी कदापि भीमशक्ती आम्ही कदापि होऊ देणार नाहीत.
इसी प्रकार की अर्जी रजा खान मुश्ताक इन्होंने पुलिस में दी है. अब जाहिद खान, वाजिद खान, जावेद खान, हंसूर रानेवी, जोहार जबीबी, रहीम खान, इनके ऊपर पुलिस जल्द से जल्द कार्रवाई करती है क्या नहीं, इसी के ऊपर चांदूर वासियों की नजरें टिकी हुई है.
लाडक्या बहिणीचं जे बजेट आहे ते बजेटसाठी स्पेशल तुम्ही कायदा करा, स्पेशल योजना करा लाडक्या बहिणीसाठी. आणि आमचं म्हणणं आहे, त्या भगिनीला 1-1 लाख रुपये द्या, परंतु SC आणि ST बजेटचा बजेट तुम्ही कदापि तिकडे वळवू नका, आमचं बजेटाची चोरी करू नका. जे बजेट आम्हाला संविधानाच्या माध्यमातून SC आणि STचं बजेट आम्हाला मिळालेलं आहे, तेच बजेट इथल्या सामाजिक न्याय विभागाचं बजेट सामाजिक उन्नतीसाठी, सामाजिक विकासासाठी खर्च केलं पाहिजे. अशा पद्धतीने आज अजित पवारला आम्ही जॉब विचारलेला आहे बजेटच्या संदर्भामध्ये. आणि ह्याच्यावर जर कारवाई नाही झाली तर भविष्यामध्ये मोठ्या स्वरूपाचं आंबेडकरी समूहाच्या वतीनं आंदोलन केलं जाईल, असा त्याला इशारा सुद्धा दिलेला आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.